भाटवडे तालुका वाळवा येथील जोगीन निरावस्ती परिसरातील एका 40 फूट विहिरीमध्ये 2.5 ते 3 महिन्याची बिबट्याची दोन बछडे पडलेल्या अवस्थेत आढळून आले. वन विभागाला याची माहिती देण्यात आली. वन विभागाचे वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पिल्ली विहिरीमधून बाहेर काढण्यात आली. यामध्ये एक पिल्लू मृत अवस्थेत आढळून आले तर दुसरे जिवंत होते. सदर पिल्लाला पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी करून आणि मृत पिल्लाचे पोस्टमार्टम करून दहन करण्यात आले व दुसऱ्या पिल्लाला ट्रॅप कॅमेराद्वारे जिथे सापडली त्या ठिकाणापासून काही अंतरावर ठेवण्यात आले. मादी त्या पिल्लाला रात्री घेऊन गेली. वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल दादा बर्गे, वनरक्षक अश्विनी वाघमारे, रेस्क्यू टीमचे युनुस मनेल, पांडुरंग उगले, गणेश निकम, अनिल पाटील यांनी त्या पिल्लांना विहिरीतून बाहेर काढले.